सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, आता आता बीजेपीची सरकार आली, तुमचीच होती की, मग तुम्ही रस्ते का नाही केले? मग थेट पाईपलाईन केली, त्याचं पाणी थेट बाबड्याला बंटी पाटलाच्या घरात गेलं, सगळे त्यातलं जे काय आहे ते तिकडे पोहोचला. आणि मध्ये काय तर लिकेज, मग लिकेजमुळे रिपेरिंग, रिपेरिंगमुळे बंद. अरे पण मग तू एवढी मोठी योजना आणली म्हणतोस ना, तो काय म्हणतो त्याला तेवढं एकच काम सांगण्यासारखं आहे, बाकी टोल तर मी घालवलं, मी मंत्री होतो, तर रोज गाडी बाहेर जाताना तीस रुपये. मी मुख्यमंत्र्यांना चौदाला सरकार आलं, मुख्यमंत्री देवेंद्र झाले, माझ्याकडे आठ खाते होते, तर मी देवेंद्रना म्हटलं टोल जायला पाहिजे. तो म्हटलं दादा कसं शक्य आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला पाचशे कोटी द्यावे लागतील. तर म्हटलं हे बघा, आमचा एक सामान्य माणूस तीस वर्ष टोल लागला तर रोज टोल होईल, एकदा जाताना एकदा येताना, त्याचे दोन गाड्या येतील म्हटलं तीस वर्षामध्ये. मग देवेंद्रजी मान्य केलं, पाचशे कोटी दिले कॉन्ट्रॅक्टरला. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आणला ह्यानी, कोणी बंटी पाटलाने, आणि लय लय ढपला मारला. मग मानेवर टोल दिला आमच्या, टोल घालवला कोणी देवेंद्र फडणवीस, पाचशे कोटी रुपये देऊन. पण त्याला सांगण्यासारखा एकच मुद्दा, मी थेट पाईपलाईन आणली, पण काल परवापासून तो थेट पाईपलाईन सांगायलाच तयार नाही, कारण ते सगळं अंगाशी आला. आता कळलं लोकांना की यात लय पैसे खाल्ले. आणि त्यामुळे एअरपोर्ट आता तुम्ही विमानाने.